तर आपण चला तर कॉटनमध्ये पाहूयात. तर असे पाहू शकता तुम्ही, असं ब्लाऊज तुम्हाला जे इथे ब्लाऊज मिळणार आहे तुम्ही ब्लाऊज पाहू शकता. आणि इथं तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला छोटं बॉर्डर दिलेलं आहे, म्हणजे कम्प्लिटली ह्याची लेंथ मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही साडी तुम्हाला इथे मिळणार आहे. कॉटनची साड्या जे नवीन नवीन कलेक्शन आठवड्याच्या आत नवीन नवीन कलेक्शन आपल्याकडे इथे लॉन्च होत राहते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे कलेक्शन बनणार आहे. हे कम्प्लिटली तुम्ही पाहू शकता तर चार पीस हा बंच मिळणार आहे. आता जसं मी तुम्हाला प्रिंटेड दाखवले ना, तर आपल्याकडे ते एम्ब्रॉयडरीमध्ये देखील कॉटन साड्या इथे अवेलेबल होऊन जातं. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या मनपसंदीदा यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज जे मी आपल्यासाठी कलेक्शन आणलेली आहे ना, समर सीझन स्पेशल कलेक्शन ह्या व्हिडिओमध्ये बनणार आहे. प्रॉपरली आपण माझ्या बॅकग्राऊंडला तर तुम्ही पाहू शकता कॉटन साडीची व्हरायटी जी आहे ह्या व्हिडिओमध्ये बनणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो. क्वेश्चन तर खूपच आहे आपल्या कस्टमरची, त्या क्वेश्चनचे आन्सर देखील ह्या व्हिडिओमध्ये आपण शेअर करणार आहोत. सर्वात जास्त एकच क्वेश्चन येतो, तर कुठला क्वेश्चन आहे ते तुम्ही व्हिडिओ मार्फत पाहू शकता. तर चला मित्रांनो, कलेक्शन तर मी तुम्हाला दाखवतेच, त्याच्यासोबतही तुमचे जे क्वेश्चन्स आहेत त्याचे आन्सर आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सर्वप्रथम ह्या कलेक्शनच्या ह्या डिपार्टमेंटमध्ये मी तुम्हाला दाखवते कॉटन साडीची व्हरायटी जी होणार आहे ना, खूपच कमी किमतीमध्ये कलेक्शन जे आहे मित्रांनो आपल्याकडे इथे चालू होणार आहे. एकशे एकवीस, आपण बरोबर ऐकताय, वन ट्वेंटी वन रुपीज पासून आपल्याकडे या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे कॉटन साडीच्या डिपार्टमेंट हे सुरुवात रेंज आहे मित्रांनो. असं नाही की सगळ्या साड्याच तुम्हाला एकशे एकवीस रुपयामध्ये मिळणार, तसं नाही आहे. तुम्हाला प्रत्येकाची साडींची जी रेट आहे ना ते डिफरंट डिफरंट तुम्हाला बघायला इथे मिळेल. कारण की साडीची रेंज असो म्हणजे साडीची फॅब्रिकवरून, साडीची डिझाईनवरून त्याची रेट जी आहे ना ते मेन्शन केलेलं असणार आहे. पण मी सुरुवात रेंज जी तुम्हाला मी सांगितले ते एकशे एकवीस रुपयेपासून. तर मित्रांनो कलेक्शन तर आपण पाहू शकता असं बंच वाईज आपल्याला इथे मिळेल. जसं की तुम्ही पाहू शकता अशी कॅटलॉगमध्ये जे तुम्हाला ॲज अ मॉडेलिंगचा फोटो जे तुम्हाला दिसतोय ना, ॲज it is तुम्हाला सेम फॅब्रिक जे तुम्हाला इथे मिळतोय. ह्याचं जे क्वांटिटी मी तुम्हाला सांगेन ना तर चार बंच हा क्वांटिटी आपल्याला इथे मिळणार आहे. मित्रांनो जे नवीन व्ह्युअर्स आपला फर्स्ट टाइम हा व्हिडिओ पाहत आहे ना त्यांना मी एक छोटीशी इन्फॉर्मेशन देण्या इच्छिते. आपल्या ajmera fashion एक रिअल मॅन्युफॅक्चरर हब आहे. मी तुम्हाला मॅन्युफॅक्चरर का सांगत आहे म्हणलं तर जे आपल्याला business चा सुरुवात करायचा आहे किंवा ऑलरेडी त्यांचा business आहे पण त्यांना कमी किमतीमध्ये चांगली क्वांटिटी आणि चांगली फॅब्रिक कलेक्शन आपल्याला हवी आहे business सुरुवात करण्यासाठी किंवा business साठी, तर मित्रांनो ajmera fashion एक असा उपयुक्त एक मार्केट आहे. असे एक डिझाईन मटेरियल आपल्याला इथे भेटून जाईल. आपल्या अजमेरा फॅशनमध्ये मॅन्युफॅक्चरर पॅटर्नमध्ये कमी किमतीमध्ये आपल्याला इथे कलेक्शन भेटतं, जेणेकरून तुम्हाला एक चांगलं मार्जिन ठेवून आपण स्वतःचा business आहे ते चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकता. इथे आपण अजमेरा फॅशनमध्ये आलात ना मित्रांनो, इथे कोणी मीडिएटर नाही आहेत. मीडिएटर म्हणजे काय असतं की आता एक मॅन्युफॅक्चरर असतं बरं का, मॅन्युफॅक्चररकडून परचेस करते एक होलसेलर, होलसेलरकडून परचेस करते एक सेमी होलसेलर आणि सेमी होलसेलरकडून परचेस करतात आपल्यासारखे जे छोटे छोटे business सुरुवात करतात ना त्यांनी.
तर हे ती दोघांना तुम्ही काढून डायरेक्ट जर तुम्ही एक मॅन्युफॅक्चररकडून परचेस केलात ना, हे तिघांचं तुम्ही मार्जिन एक जास्तपणे पद्धतीनं तुम्ही इन्क्लूड करून business ला सुरुवात करू शकता. कारण की आपल्या अजमेरामध्ये कोणी मीडिएटर नाहीत, कोणी होलसेलर नाही आहे किंवा कोणी सेमी होलसेलर नाही आहे. तुम्ही डायरेक्ट आमच्याशी संवाद करू शकता, डायरेक्ट आमच्याकडे परचेसिंग करून business ला तुम्ही सुरुवात करू शकता. तर चला मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हरायटी पाहूयात. ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, बांधणी पॅटर्न. जसे की पहिला ना फर्स्ट टाइम मी सांगायला गेलं तर आपल्या Gujarat मध्ये, राजस्थानमध्ये बांधणीचा जास्त प्रोडक्ट चालायचा, पण आता बांधणी हा एवढं फेमस झालेला आहे ना, एवढं फेमस झालेला आहे ना की ऑल ओव्हर इंडियामध्ये ह्या साडीची ह्या डिझाईन फॉलो करतात. तर कॉटनमध्येच नव्हे तर याच्यामध्ये जॉर्जेटमध्ये असे नका, सिल्क साडीमध्ये असे नका, प्रत्येक वेगवेगळ्या साडीमध्ये असे डिझाईन आता पॅटर्न जे आहे नवीन आलेले आहेत. तर आपण चला तर कॉटनमध्ये पाहूयात. तर असे पाहू शकता तुम्ही, असं ब्लाऊज तुम्हाला जे इथे ब्लाऊज मिळणार आहे, तुम्ही ब्लाऊज पाहू शकता. आणि हे प्रॉपरली साडी तुम्ही पाहू शकता, बांधणी पॅटर्न इथे दिलेली आहे. आणि हा कम्प्लिटली सांगायला गेलं तर ना मित्रांनो, पाच पीस हा सेट मिळणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला एक बंचमध्ये पाच पीसेस मिळणार आहे आणि तेही देखील तुम्हाला कलर डिफरंट मिळणार आहे आणि डिझाईन सुद्धा डिफरंट मिळणार आहे. तर चला नेक्स्ट व्हरायटी आपण पाहूया. ही व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ही पण खूपच अतिसुंदर युनिक कलर आणि युनिक डिझाईन ह्याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये ते तुम्ही छोटे छोटे बुट्ट्यामध्ये डिझाईन तुम्ही पाहू शकता आणि अशा पद्धतीने ते छोटं लॉंग बॉर्डर आपल्याला दिलेलं आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला छोटं बॉर्डर दिलेलं आहे. म्हणजे कम्प्लिटली ह्याची लेंथ मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही साडी तुम्हाला इथे मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये देखील चार नाही तर पाच असं सेट असतील. नेक्स्ट व्हरायटी आपण पाहू शकतो, हा ब्युटिफुल कॉन्सेप्ट प्युअर कॉटनमध्ये इथे आपल्याकडे अवेलेबल होऊन जातं. मीडियम कॉटनमध्ये आपल्याला मिळून जातं, मैसूर कॉटनमध्ये आपल्याकडे मिळून जातं, लेनन कॉटनमध्ये आपल्याकडे मिळून जातं. आता समर सीझन अकॉर्डिंगमध्ये काय कॉटनचे वेगवेगळ्या प्रकार आहेत, ते वेगवेगळ्या प्रकार कॉटन जास्त विक्रीला जात आहे. तर त्याचमुळे आम्ही कॉटनची कलेक्शन जे आहे ते आम्ही हेवी डिमांड करतो अजमेरामध्ये आणि त्याच म्हणजे कस्टमरची जी हायली रिक्वायरमेंट असते त्या पद्धतीनं आम्ही कॉटनची साड्या जे आहे नवीन नवीन कलेक्शन आठवड्याच्या आत नवीन नवीन कलेक्शन आपल्याकडे इथे लॉन्च होत राहते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कलेक्शन बनणार आहे आणि हा प्लेनमध्ये आपल्याला असं ब्लाऊज मिळणार आहे. प्रत्येक साडीमध्ये आपल्याला ब्लाऊज जे आहे ते कंपल्सरी मिळेल. आणि नेक्स्ट व्हरायटी आपण पाहू शकता, छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये कलेक्शन इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो असे प्रिंटेडमध्येच नव्हे तर आपल्याकडे कसे सध्याला अशा पद्धतीने एम्ब्रॉयडरीमध्ये देखील आपल्याला भेटून जातो. तर तुम्ही पाहू शकता हा गोटापट्टीचा तुम्हाला बॉर्डर दिलेला आहे, डबल लेअर बॉर्डर आपल्याला इथे मिळणार आहे, सोबतही एम्ब्रॉयडरी आपल्याला इथे मिळणार आहे. हे कम्प्लिटली तुम्ही पाहू शकता तर चार पीस हा बंच मिळणार आहे. आता जसं मी तुम्हाला प्रिंटेड दाखवले ना, तर आपल्याकडे ते एम्ब्रॉयडरीमध्ये देखील कॉटन साड्या इथे अवेलेबल होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता हा देखील एक युनिक कॉन्सेप्ट आपल्याला इथे पाहायला मिळतं, युनिक कलेक्शन आहे, नवीन कलर तुम्ही पाहू शकता. आपल्याकडे इथे अशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता बुटीक आयटम देखील आपल्याकडे मिळून जातं.
ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे, रिच कलर कॉम्बिनेशन. अशाच पद्धतीने नव्हे तर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला पाहू शकता, एवढा सगळा इथं साड्यांच्या नवीन नवीन कलेक्शन जे आहे ते नवीन नवीन कलेक्शन आपल्याकडे आलेले आहे. पण हे सगळ्या कलेक्शन आपण एकाच व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. तर मित्रांनो, नवीन कलेक्शन पाहायचं असेल, नवीन रेग्युलर कलेक्शन आपल्याकडे पाहायचं असेल तर आपलं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, ज्यांना business सुरुवात करायचा आहे ना त्यांना हा व्हिडिओ जे आहे खूपच उपयुक्त होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि हा कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.